ओम परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण पाचवं, स्वावलंबनाश्रम श्रीकृष्ण मेळा, याचा भाग पहिला. वयाच्या वीस ते पंचवीस वर्षांच्या सामान्यतः भारतातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील आजच्या तरुणांकडे दृष्टिक्षेप केल्यास गुरुवर्य श्री स्वामींच्या युवावस्थेतील जीवनाचा इतिहास हा एखाद्या पौराणिक दंतकथे इतका अद्भुत वाटावा असंच हल्लीच्या युवकांचं आयुष्य चाललेलं आहे असं दिसतं. तरुण पिढी सर्वस्वी बहकलेली आहे असा सर्रास शेरा मारणं हे एकांगी आणि आग्रही विचारसरणीचं द्योतक म्हणावं लागेल. परंतु एक गोष्ट मात्र सूर्यप्रकाशा इतकी सत्य मानावीच लागेल की राजकीय स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी आणि पंचवीस वर्षांपूर्वी ते मिळाल्यानंतर आज तागायत दोन अगदी स्वतंत्र कालखंड मानण्याची वेळ आली आहे आणि ही खेदाची बाब आहे. राजकीय जीवन, सामाजिक जीवन, वैयक्तिक आणि कौटुंबिक नीतिकल्पना, जीवनात धर्माचं स्थान, पापपुण्य विचार, समाजसेवा, शिक्षण इत्यादी अनेक बाबतीत जे संकेत रूढ झाले आहेत आणि जे वर्तन अंगवळणी पडलं आहे ते एकूण समाजाच्या स्वास्थ्य उत्कर्षासाठी आणि व्यक्तीच्या समाधानासाठी किती समर्थ आहे आणि होईल ह्याविषयी समाजातले विचारी पुरुष मात्र सचिंत आहेत असं दिसतं. सांप्रतच्या पंचवीशीतल्या तरुणाजवळ सुदृढ शरीर, निकोप विचारशक्ती, निश्चयाचा खंबीरपणा, सदैव उल्हसित मनोवृत्ती, संकटांशी स्वचातुर्यानं संग्राम करण्याची शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक ताकद, आपल्या जीवनाकडे साक्षीत्वानं पाहून कोणत्याही प्रसंगात सत्यापासून न ढळण्याची दृढता, सांगोपांग विचार करून स्वेच्छापूर्वक एखादी कौटुंबिक किंवा सामाजिक कार्याची जबाबदारी घेण्याची विशेष जाणीव, निर्व्यसनी राहण्यातच भूषण मानण्याचा मनःपिंड, उत्कृष्ट प्रतीचं चौरस वाचन केल्यानं विचारांना येणारा पोक्तपणा आणि समतोलपणा हे सद्गुण एकूण लोकसंख्येच्या किती प्रमाणात किती तरुणांजवळ पाहावयास मिळतात ते लक्षात घेऊन प्रस्तुत चरित्राचं हे पाचवं प्रकरण वाचकांनी अवलोकन करावं म्हणजे श्री स्वामींची थोरवी उत्कटपणे जाणवेल. इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या जून महिन्यात इंग्रजी सहावी इयत्तेत पुढे शिक्षण घेण्यास कोकणातील अवघ्या सोळा वर्षांचा एक तैलबुद्धी, ध्येयवादी, सन्मार्गप्रिय असा मुलगा मुंबईसारख्या अफाट शहरात जातो काय आणि बरोबर तीनच वर्षांनी ऐन उमेदीत एखाद्या प्रौढ आणि असामान्य पुरुषाला साजेल अशी सात्विक महत्वाकांक्षेच्या मुशीत तयार झालेली भव्य दिव्य योजना पावससारख्या एका अप्रसिद्ध खेडेगावात कार्यवाहीत आणतो काय? हे अद्भुत खरं, पण पूर्ण सत्य आहे. तेच ह्या प्रकरणात आपण पाहणार आहोत. तीर्थरूप गुरुवर्य अप्पांनी एकोणीसशे तीस सालच्या आणि एकोणीसशे बत्तीस सालच्या सत्याग्रहात प्रत्यक्ष भाग घेतला, परंतु त्याची पूर्वतयारी ते तीन वर्ष मुंबईत असतानाच सुरू झाली होती. लोकमान्य टिळकांचा मृत्युदिन आणि त्यानंतर लगेचचा एक दोन महिन्यांचा काल ह्या अवधीत पुढील जीवनात लोकमान्यांचं यथाशक्ती अनुकरण करण्याचा निर्णय अप्पांनी निश्चित घेतला होता. तसंच श्री स्वामींच्या अंतःकरणातील निगूढ परमार्थ प्रेमाचा परिपोषही मातुलांच्या संगतीत मुंबईच्या वास्तव्यातच झाला होता. अर्थात मुंबई सोडून गुरुवर्य अप्पा पावसला एकोणीसशे बावीस साली गेले आणि पुढे सुमारे पाच वर्ष त्यांचं वास्तव्य पावसलाच होतं. त्यावेळी स्वावलंबन आश्रम, श्रीकृष्ण मेळा वगैरे उपक्रमात ते गुंतले असूनही देशभक्त अप्पा आणि गुरुपुत्र अप्पा हेही स्रोत अंतरातून वाहत होतेच. त्यांचा विचार पुढील दोन स्वतंत्र प्रकरणातून केला आहे. आता आपण अप्पांबरोबरच पावसला जाऊया. इसवी सन एकोणीसशे बावीसच्या मार्च महिन्यात प्रवेश परीक्षा देऊन अप्पा मुंबईहून पावसला निघाले. तीन वर्षांचा कालखंड विशेष दीर्घ नव्हे. त्या काळात चाळीतल्या बिऱ्हाडकरूंचे परस्पर संबंध अगदी घरगुती स्वरूपाचे असल्यानं सबंध चाळ हेच एक कुटुंब वाटत असे. घरोघर जाऊन चकाट्या पिटणं हे आप्पांच्या किंवा त्यांच्या बंधूंच्याही स्वभावात नव्हतं. परंतु नुसत्या निर्व्याज स्मिताच्या बळावर आणि चाळीत कोणी आजारी पडल्यास त्याची शुश्रूषा करण्याच्या गुणांवर अप्पांनी संपूर्ण आनंदी चाळीला आपलंसं केलं होतं. शिवाय गणेशोत्सवासारख्या चाळीतील सार्वजनिक उत्सव कार्यातही आप्पा हिरिरीनं भाग घेत असत. अप्पांचे मामा शेजारच्या चाळीत राहत होते. तिथं साहजिकच गुरुवर्यांचं जाणं येणं होत असे.
सारांश, मुंबई सोडून आप्पा पावसला जात आहेत ही गोष्ट अनेक जीवांना दुस्सह झाली. त्यातही काकासाहेब लिमयांसारखा तर्कप्रिय, बुद्धिनिष्ठ, विचारवान ज्येष्ठ मित्रही वियोगाच्या नुसत्या कल्पनेनंही गहिवरला. एका पत्रात काका लिहितात, स्वार्थ साधनापेक्षा देशसेवेकरिता रामभाऊंचं मन अधीर झालं होतं. आपलं जन्मग्राम पावस हेच सेवेचं क्षेत्र त्यांनी निश्चित केलं होतं. त्यांना तिथं स्वावलंबनाश्रम आणि राष्ट्रीय पाठशाळा काढावयाची होती. रामभाऊ आता जाणार, दीर्घकाळ जाणार ह्या जाणीवेनं मी बेचैन झालो. त्यांनाही मनोमन अशाच भावना होत असाव्यात. परंतु ध्येय कल्पनेच्या कठोर जाणीवेमुळं ते कोमल भावना दाबीत होते. आम्ही जाणते मुलगे असल्यानं अश्रू ढाळण्याची सोय नव्हती. पावसचा कार्यक्रम लवकर संपवून पूर्ववत मुंबईस या असं सांगून मी रामभाऊंना निरोप दिला. झालं. निरोप घेऊन ते कोकणच्या बोटीवर चढले. आमचा तीन वर्षांचा सततचा सहवास संपुष्टात आला. आज इथेच थांबूया. या पाचव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.